नमस्कार प्रेक्षक मंडळी हो. तर आता ह्या भागामध्ये जी मंजू आहे ती मंजू त्या सत्याला एका घरात घेऊन जाते आणि म्हणते की सत्या, हे बघ, तुला इथेच थांबावं लागेल. तू जर बाहेर आला तर तुला ते ठाकूर साहेब गोळी मारेल. त्यामुळं तू सत्या इथेच थांब आणि मी तुला भेटायला येत जाईल. आणि सत्या आणि मंजू तिथे बसतात. तर मंजू सत्याचा हात हातात घेते आणि म्हणते की सत्या, कोण करत असेल रे हे सगळं काही? अरे कोण असं तुझ्या जीवावर उठलं आहे? अरे मुकादमाचं नक्कीच काहीतरी आहे. पण सत्या विचारतो की वाघमारे, अहो तुम्हाला कसं काय कळालं पण मला आता माझा एन्काउंटर होणार आहे? तर मंजू म्हणते की अरे मला त्या पंकजकडून कळालं, कारण मी त्याला तिथे एका अड्ड्यावर घेऊन गेले होते. मला त्याला विचारायचं होतं मुकादम कुठं आहे, पण त्याने सांगितलं मला मुकादम नाही माहिती, पण मला सत्याचा एन्काउंटर होणार आहे हे माहिती आहे. तर मग लगेच मंजू मग त्याला विचारलं पण त्याने सांगितलं नाही कुठं होणार आहे. पण मी रोडनी पळतच होते, पण मला एक गाडी भेटली, त्याच्यात बाळूमामा होते. अरे माझ्या साक्षात देव म्हणजेच आपले बाळूमामा माझ्या मदतीला धावून आले आणि त्यांनी मला ती घोंगडी दिली, त्यांचा भंडारा दिला आणि त्यामुळं मी सत्या तुला वाचू शकले, असं मंजू सत्याला म्हणते. तर आता सत्या म्हणतो की हो ना वाघमारे, पण आता तो म्हणतो की खरंच वाघ तुम्ही माझ्यासाठी किती हे करताय, किती कष्ट घेताय. तर मंजू म्हणते ते जाऊ दे, अरे पण तुला एन्काउंटर का करत होता तो ठाकूर? तर लगेच तो म्हणला की अहो माझा एन्काउंटर करायचा त्यांच्या डोक्यात प्लॅन होता, मला किती हाणलं तुम्ही अगोदर बघितलंच. तर मंजू म्हणते हो. तर आता इकडं जे जाधव साहेब, मोरे सर सगळेजण विचार करत असतात की सत्या खरंच पळून गेला असेल का? तर भारती मावशी म्हणतात की सत्या पळून नाही जाणार, माझा विश्वास आहे. तर जाधव साहेब ते पण म्हणतात की आमचा पण विश्वास आहे भारती मावशी, पण हा सत्या मग कुठं गेला, काय झालं नेमकं? तर मोरे सर म्हणतात ह्या आपल्या ठाकूर साहेबांनीच काहीतरी केलेलं दिसतंय, कारण की तो सत्या पळून जाणाऱ्यातला नाही आहे. ठाकूर साहेबांनी त्याला कुठेतरी लपवलं आहे, नाहीतर मग त्याला काहीतरी केलं आहे त्याच्यासोबत, असं ते म्हणतात. तर आता जाधव साहेब म्हणतात आपल्याला शोध घ्यायला हवा, आपण आता शोध घेऊया असं म्हणतात. तर आता इकडे तात्यासाहेब तिथे बसलेले असतात. तेवढ्यात तिथे जो तो ठाकूर साहेब असतात ते ठाकूर साहेब येतात आणि म्हणतात की काय हो तात्यासाहेब? तर तात्यासाहेब लगेच बांगड्या घेतात आणि बांगड्या त्या ठाकूर पुढे ठेवतात आणि म्हणतात की हातात बांगड्या भरून घे, तुला एवढं सोपं काम नाही जमलं का रे? तर मग लगेच तो म्हणतो की अहो तात्यासाहेब मला पण समजून घ्या ना, अहो मला खरंच काही कळलं नाही, कसं काय तो कुठं पळून गेला आणि काय झालं काय माहिती, अहो भंडारा उधळला आणि तो गायब झाला. मग सत्याचं सगळी कहाणी ते तात्यासाहेबांना सांगतात. तर तात्यासाहेब म्हणतात तुम्हाला एक काम पण नाही जमणार असं तात्यासाहेब म्हणतात. तर आता इकडे जी मंजू असते ती सत्याला म्हणत असते, सत्या आपण काही दिवस इथेच थांबूया, जर बाहेर गेलो तर सगळ्यांना डाऊट येईल आणि सगळे म्हणतील सत्या खरंच पळून गेला होता, असं आपल्यासोबत व्हायला नको सत्या, असं ती बोलत असते. तर आता बघूया पुढच्या भागामध्ये नक्की काय होणार आहे, हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.